हुपरी नगरपरिषद निवडणुकीच्या तोंडावर मोठा गोंधळ उडाला. चिन्ह वाटपाच्या प्रक्रियेत अनियमितता झाल्याचा आरोप करत शिवशाही विकास आघाडी, युवक क्रांती महाआघाडी, मनसेचे उमेदवार आणि शेकडो नागरिकांनी निवडणूक अधिकाऱ्यांना थेट घेराव घातला. निवडणुकीला अवघे काही दिवस उरले असताना चिन्ह बदलण्याचा प्रयत्न होत असल्याचा दावा उमेदवारांनी केला असून या प्रकारानंतर हुपरीत निवडणूक वातावरण तापलंय. हुपरी नगरपरिषद निवडणुकीत चिन्ह वाटपाच्या प्रक्रियेवरून मोठा वाद निर्माण झाला. शिवशाही विकास आघाडी, युवक क्रांती महाआघाडी, मनसेचे उमेदवार आणि नागरिकांनी चिन्ह बदलण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप करत संतप्त स्वरात निवडणूक अधिकाऱ्यांना घेराव घातला. चिन्ह वाटपातील अनियमितता उमेदवारांच्या प्रचारावर थेट परिणाम करणार असल्याचा दावा करत नागरिकांनी प्रशासनाच्या कार्यपद्धतीविरुद्ध जोरदार नाराजी व्यक्त केली. घेरावावेळी उमेदवार, नागरिक आणि निवडणूक अधिकाऱ्यांमध्ये बाचाबाची झाली. परिस्थिती काही काळ तणावपूर्ण बनली. निवडणूक प्रक्रिया पारदर्शक ठेवावी आणि चिन्ह वाटपामध्ये कोणताही पक्षपात होऊ नये अशी मागणी संतप्त नागरिकांनी केली. या वादामुळे हुपरी नगर परिषद निवडणुकीचं वातावरण चांगलंच तापलं असून प्रक्रिया पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडल्याचं चित्र आहे.